रामायण तुम्हाला ना मला सांगतं, एक भाऊ उद्यापासून आपल्या भावाची सेवा भेटत नाहीये म्हणून रात्रभर रडणारा लक्ष्मण कुठं एक, आणि आज अर्ध्या अर्ध्या एकरासाठी भावाच्या डोक्यामध्ये कुऱ्हाडी घालणारे लक्ष्मण कुठं दोन. लक्ष देऊन ऐका, रामायण ही जी कथा आहे ती काही देवतेची कथा नाहीये, मंदिरातल्या देवतेची. प्रभू रामचंद्राचं चरित्र हे प्रत्येक घराला मंदिर बनणारं चरित्र आहे. म्हणून प्रभू रामचंद्राचं चरित्र कोणाच्या अगोदर आहे? कृष्णाच्या अगोदर. प्रभू रामचंद्राचा जन्म चैत्र महिन्यामध्ये दुपारी बारा वाजता. भगवान श्रीकृष्णाचा जन्म श्रावण महिन्यामध्ये रात्री. तुम्ही सर्व जाणकार मंडळी, रात्री येणारे बाराच्या नंतर येणारे लोक चांगले असतात का वाईट हो? <laughs> बहुतांशी बाराच्या नंतर हा प्रकार चोरायचा आहे ना, कोणाचा आहे? चोरायचा आहे. प्रभू रामचंद्राचं एक बाणी, एक पत्नी, एक वचनी. भगवान श्रीकृष्णाचं पहा, अनेक बाण्या, अनेक पत्न्या आणि अनेक वचन्या. प्रभू रामचंद्राचा जन्म राजवाड्यात झाला, सोन्याच्या महलमध्ये, आणि या बाबाचा जन्म कुठं? बंदीखान्यात झाला. मग प्रभू रामचंद्राच्या चरित्राचं उच्चार नाही करायचं, आचरण करायचं. आणि भगवान श्रीकृष्णाच्या चरित्राचा काय उच्चार करायचा आहे? चरित्र ते उच्चारावे केले दे.